नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपला आरोग्य सेवक भरती, त्याच्यानंतर ग्रामसेवक भरती आणि आणखी एक कृषी सेवकचे जे पेपर झाले आहेत त्या संदर्भातले अपडेट्स याच्या व्हिडिओमध्ये बघायचे आहेत. पहिला मुद्दा येतो की आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक, अर्थातच झेडपी जे आहे जिल्हा परिषदेमार्फत या ठिकाणी हे पेपर्स घेतले जाणार आहेत. आणि मग या ठिकाणी या परीक्षा अनेक दिवसापासून होत नाही आहे. आता मधला कालावधी आपण बघितला की इलेक्शनचा पिरियड आहे, त्यामुळे या परीक्षा पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत. आता प इथे पहिला मुद्दा येतो की जून महिन्यामध्ये हा पेपर होणार. या ठिकाणी यांनी सरळ म्हटलं की ही अफवा आहे. मग खरं काय, ग्रामविकास विभाग आहे यांनी सांगावं की परीक्षा कधी होणार अशी या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. आणि परीक्षा लवकरात लवकर व्हाव्यात, उमेदवारांना पुरेसा वेळ मिळावा, त्या दृष्टीने एक तीस दिवस आधी या ठिकाणी परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करावं अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीच्या वतीने शासनाकडे करण्यात आलेली आहे. हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता एकतर सरळ आहे की जून किंवा जून नंतरच या ठिकाणी या परीक्षा होतील. निकाल चार जूनला लागणार आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या पदांच्या भरत्या ज्या आहेत त्यांना वेग येईल असं यांनी म्हटलेलं आहे आणि ते योग्य आहे, कारण की पुढे जे आहे पुन्हा विधानसभा निवडणुका आहेत. यापूर्वीच ऑलरेडी फॉर्म भरून एक चार महिने होऊन गेले आहे तरी परीक्षा होत नाही, अनेक विद्यार्थी वाट बघतायत. आता मग कधी होईल या परीक्षा? लाखो उमेदवारांचे अर्ज आले आहेत. आता ग्रामसेवकला कुठे किती अर्ज आलेले आहेत याचं सुद्धा मी तुम्हाला Abhyas Katta ॲपवर एक पी डी एफ टाकलेली आहे, ती जाऊन तुम्ही बघू शकता, तुम्हाला लक्षात येईल तुमची कॉम्पिटिशन कोणासोबतही किती आहे. आता ही लवकरात लवकर परीक्षा झाली पाहिजे आणि लवकर वेळापत्रक जाहीर झालं पाहिजे ही मागणी या ठिकाणी आहे. कृषी सेवकचा काय मुद्दा आहे तो बघा. आले पण या ठिकाणी कागदपत्र जे आहेत त्याची पडताळणी त्यासाठी विलंब होतो आहे. कृषी सेवकचा मुद्दा आहे तो आपण नंतर बघणार आहोत. इथे आता ग्रामसेवकच्या तारखा <clears throat> तीस दिवस आधी घोषित कराव्यात ही सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. आपण बघतोय लोकसभे सभेचा या ठिकाणी निकाल चार जूनला लागणार आहे, त्याच्यानंतरच या ठिकाणी सगळ्या बाबी घडतील. एक तर पहिला मुद्दा चार महिने आपले होऊन गेले अर्ज भरून, बरेचसे अर्ज आलेले आहेत, आरोग्यसेवक भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, विद्यार्थी वाट बघतायत. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की एक महिना आधी या ठिकाणी वेळापत्रक जाहीर होणार का? आणि जर एक महिना आधी जाहीर व्हायचं म्हणजे ती परीक्षा जूनमध्ये तरी होत नाही आहे, म्हणजे जुलैमध्ये कुठेतरी ती परीक्षा होऊ शकते, झाली पाहिजे अशी प्रत्येक विद्यार्थ्याची या ठिकाणी मागणी असणार आहे. कृषी सेवकबद्दल काय आहे ते या ठिकाणी आपण बघू. आता कृषी सेवकचं या ठिकाणी निवड यादी तर प्रसिद्ध झाली, मात्र कागदपत्राची पडताळणी अद्याप झालेली नाही. तलाठी असेल, शिक्षक असेल, झडपीची कागदपत्र पडताळणी चालू आहे, मग कृषी सेवकची का होत नाही हा प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांसमोर आहे. I B P एसने या ठिकाणी ही परीक्षा घेतलेली होती, पंधराशे पंचावन्न जागांसाठी या ठिकाणी जाहिरात निघाली होती. त्यानंतर परीक्षाही झालेली आहे जानेवारीमध्ये ऑनलाईन आणि पुढे निकाल बारा मार्च दोन हजार चोवीसला लागला. त्यानंतर तात्पुरती अंतिम गुणवत्ता यादीसुद्धा जाहीर झाली. मात्र या ठिकाणी कृषी विभाग जे आहे यांचं नेमकं कळत नाही की हे डॉक्युमेंट्स व्हेरिफि व्हेरिफिकेशन का करत नाही आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षा समन्वय समिती जी आहे तिने या ठिकाणी मागणी केली आहे. त्यामध्ये संभाजीनगर कृषी विभाग जो आहे त्यांनी तर अंतरिम गुणवत्ता यादीसुद्धा प्रसिद्ध केलेली नाही. आता ज्या ठिकाणी याद्या प्रसिद्ध झाल्या त्या ठिकाणचे कागदपत्र अद्याप पडताळणी झालेली नाही आहे. तर हे लवकरात लवकर व्हावं असं या ठिकाणी हा प्रयत्न आहे. या ठिकाणी मेल केलेले आहेत, मात्र आचारसंहितेचं कारण या ठिकाणी शासनाकडून देण्यात येत आहे हे आपल्या लक्षात येते. चला तर असेच अपडेट आपण घेत येऊया वेगवेगळ्या परीक्षांसंदर्भातले. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. थांबतोय, धन्यवाद.